हॅलो यूट्यूब फॅमिली, हे बघा मस्त असं अप्रतिम चविष्ट असं आपण उपमा बनवलेला आहे. कोणी कोणी त्याला तिखट शिरासुद्धा म्हणतात. तर तुमच्याकडे काय बोलतं ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. तर ह्या पद्धतीने आपण बनवलेला आहे आणि तो कशा पद्धतीने बनवायचा आहे तर साहित्य मी ते तुम्हाला सांगितलेलं आहे. मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची, उडीद डाळ, थोडी साखर आणि मीठ आणि थोडंसं डालडा. तर सगळ्यात प्रथम मी मोहरी आणि कढीपत्ता, उडीद डाळ ही फोडणीला दिलेला आहे आणि त्याच्यानंतर हा कांदा टाकला. व्हिडिओ स्किप झाला आहे. तर थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडीशी साखर टाकून आपण घ्यायची. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे ही अर्धी वाटी रवा टाकलेला आहे. अगदी मस्त असं आपण तो परतून एकसारखा घेणार आहे. ह्या पद्धतीने थोडंसं तेलावर भाजून घ्यायचं, तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने. आणि त्याच्यातच थोडंसं आपण नंतर तूप किंवा डालडा, म्हणजे त्याचा पण अरोमा त्याला शिऱ्याला लागेल, म्हणजे त्याचीही चवसुद्धा त्याला भेटेल. तर ह्या बघा, ह्या पद्धतीने मी वनस्पती डालडा वापरले. माझ्याकडे तूप संपलेलं होतं, तर तुम्ही वनस्पती डालडा टाकू शकता. वनस्पती डालड्याला एक वेगळा फ्लेवर आहे, तर आवर्जून तुम्ही वनस्पती, इतर डालड्यापेक्षा मला वनस्पती डालडा हा फार पूर्वी काळापासून चालत आलेला आहे. जेव्हा आपण नानकटे बिस्किटं वगैरे घरी बनवतो तेव्हासुद्धा वनस्पती डालड्याचा वापर केला जातो. तर ह्या पद्धतीने बघा आपण मस्त असा रवा आपण पूर्णपणे भाजून घेणार आहोत. तर या पद्धतीने बघा थोडा कलर असा मस्त असा खरपूस झाला पाहिजे, म्हणजे अगदी चविष्ट आपला उपमा होतो आणि रुचकर होतो. मेन म्हणजे भाजण्यावर आहे सगळं. तर कुठलीही रेसिपी करताना तुम्ही फ्राय जेवढं कराल, जेवढं भाजून घ्याल तर त्याची चव अप्रतिम होईल. आणि आता आपण टाकणार आहे ह्याच्यामध्ये अर्धा कप आपला रवा होता तर 1 कप आपण पाणी टाकतोय. तर 1 वाटी आपण पाणी घेतलेलं आहे, अर्धी वाटी आपण रवा घेतला होता. आणि जास्त एक जीव फक्त करून घ्यायचा एक असं थोडासा, आणि लगेचच आपण झाकण ठेवून देणार आहे त्याच्यावर. म्हणजे काय होतं, अगदी तो फुलला जातो, तिथेच असं मिक्स करत बसायचं नाही, म्हणजे तेवढा वेळ घालवायचा नाही, आपलं पटकन असं लगेचच एक अगदी स्लो गॅसवर, अगदी शेवटचा स्लो असतो त्याच्यावर ठेवून द्यायचं आणि मस्तपैकी असं फुलला जातो तो. तर ह्या पद्धतीने ते आपण केला पाहिजे. तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा बनवून बघा आणि आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Chitra's Food & journeyला. एक 5 मिनटं झाले, आपण झाकण काढून घेतलेलं आहे. तर आता आपण व्यवस्थित त्याला एकजीव करून घेणार आहे. तर हा आपला आता झालेला आहे. तर एकदा तुम्ही नक्कीच बनवून बघा आणि अगदी सॉफ्ट होतं. तुम्हाला असं वाटलं ह्याच्यामध्ये थोडंसं तूप वगैरे कमी असेल तर एकदा नक्की तुम्ही टाकून घ्या. तर हे बघा, आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली Chitra's Food & journey, तर नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. आणि तुमच्याकडे शिऱ्याला काय बोलतात, हा शिरा पण तो गोड शिरा असतो, तर हा आहे आपला तिखट शिरा आहे, तर ह्याला उपमा बोलला जातो. तर तुमच्याकडे काय बोललं जातं ते सांगा.
आता एक सेकंदभर आपण झाकण ठेवून लगेचच आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेतो. आणि तुम्ही एकदा नक्की हा उपमा बनवून बघा आणि आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Chitra's Food & journeyला. आणि गेल्या वेळच्या रेसिपीला तुम्ही भरभरून मला प्रतिसाद दिला, याही रेसिपीला तुम्ही प्रतिसाद द्याल अशी अपेक्षा करते. आणि फार सुंदर झालेलं आहे आणि नक्की एकदा बनवून बघा. अगदी सोपी रेसिपी आहे, लगेचच कोणीही बनवू शकतं आणि व्यवस्थित आपण सांगितलेलं आहे. आणि आता आपण सर्विंग बाउलमध्येही काढून घेतो आणि नक्की एकदा बनवून बघा. आणि आता धन्यवाद सगळ्यांना, प्रत्येक रेसिपीला तुम्ही रिस्पॉन्स देता, तर धन्यवाद.